जिगाव पुनर्वसनाच्या प्रश्नावर शेतकऱ्यांची स्वातंत्र्यदिनी जलसमाधी आंदोलन. बुलढाणा. जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्पाच्या पुनर्वसनाचा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित असल्याने आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान आडोळ खुर्द येथील शेतकरी विनोद पवार यांनी नदीपात्रात उडी घेत जलसमाधी घेतल्याची खळबळजनक घटना घडली. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार पुनर्वसनाच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी अनेक आंदोलने झाली, परंतु प्रशासनाकडून ठोस पावले उचलल्या गेली नाहीत. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला. आंदोलनाच्या वेळी विनोद पवार यांनी नदीत उडी घेतली, मात्र त्यांना वाचवण्यासाठी कोणतीही तात्काळ कार्यवाही झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच NDRFची टीम घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली. दरम्यान संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित अभियंत्याला जबर मारहाण केली. या प्रकरणात संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. तालुका प्रतिनिधी गोपाल पारधीसह विदर्भ संपादक लक्ष्मण कान्हेरकर, बुलढाणा.